नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna R K homemaker या यूट्यूब चॅनेलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे वरणफळं, अर्थातच वरण चकोल्या. रात्रीच्या जेवणात पटकन होणारा पदार्थ आणि तितकाच पौष्टिक आहे आणि मी माझ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. मी इथं पाऊण वाटी तूर डाळ घेतली आहे. दोन वेळेस स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यामध्ये मी साधारण एक ग्लास पाणी टाकलं आहे. त्यामध्ये मी नंतर एक चम्मच मी तेल टाकलं आहे आणि कुकरचे झाकण लावून मी तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. तीन चांगली मऊ अशी शिजवून घ्यायची डाळ. आता इथे मी पीठ मळून घेत आहे. पीठ हे घट्टच मळायचे, पातळ झाल्यानंतर पोळी लाटता येत नाही व्यवस्थित. जेवढे घट्ट होतील ना तेवढे पातळ अशा चकुल्या बनल्या जातात. आता मी इथे फोडणीसाठी मी साजूक तूप टाकलं आहे कढईमध्ये. त्यामध्ये जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी केली आहे. मी यामध्ये दीड तांब्या पाणी टाकले आहे. आता पाण्याला उकळी येईपर्यंत इथे पोळी लाटून मी त्याच्या मी चकुल्या करत आहे. अशा पद्धतीने पातळ अशी पोळी लाटून घ्यायची.
मी चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने कट करून घेत आहे. पीठ घट्ट असल्यास पातळ अशी पोळी लाटली जाते. हे पाहता पाण्याला उकळी आली आहे. आता त्यामध्ये टाकून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने सर्व चकुल्या बनवून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने सर्व बनले आहेत. नंतर मी कढईवर झाकण लावून मी पंधरा मिनिट शिजवून घेतला आहे. अशा पद्धतीने केल्यास एकदम मऊ मस्त अशा लुसलुशीत होतात. इथे बघा, डाळ पण शिजली गेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडी हळद टाकली आहे आणि विक्सच्या साहाय्याने फेटून घेतली आहे. अशा पद्धतीने केल्यास एकदम टेस्टी होतात. हे पहा, डाळ फेटली गेली आहे. आता टाकून द्या कढईमध्ये आणि मिक्स करून घ्या. आणखी दहा मिनिटे शिजवून घ्या, म्हणजे एकजीव होऊन जाईल. एकदम सोपी पद्धत आहे आणि खायला पण एकदम टेस्टी होतात. एकदा नक्की ट्राय करा. आता झाकण लावून ठेवून देऊ दहा मिनिट. हे पहा, मस्त अशा तयार आहेत गरमागरम. याला वरणफळं पण बोलतात. मस्त असे तयार आहेत गरमागरम वरणफळं. हे पहा, मस्त गरमागरम वरणफळ आणि त्यावरती तूप मस्तच. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.